नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
भाजप जनता पार्टी युवा मोर्चा उपाध्यक्ष, श्री संत सेना महाराज नाभिक समाज संस्थेचे संचालक, सामाजिक कार्यकर्ते अर्जुन महादेव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली नरवीर शिवा काशीद यांची पुण्यतिथी साजरी. यावेळी भाजपाचे महादेवराव हाळवणकर, माजी नगरसेवक सयाजी चव्हाण, शशिकांत मोहिते, अनिल ठाणेकर, प्रशांत पांढरपट्टे, पापा वस्ताद, जयेश बुगड, कुमार शिंदे, श्री संत सेना महाराज नाभिक समाज व इचलकरंजी शहर परिसर नाभिक सेवा संघ अध्यक्ष सुनील इंगळे, अध्यक्ष श्री कृष्णा साळुंके, सलीम शेख, संजय खेडकर, सुभाष संकपाळ, यासीन शेख, अनिकेत ठाणेकर, राजेंद्र तळकर, मनोज तराळ, आदित्य पाटील, महेश दुलतोडे, आयुब मुल्ला, प्रणव पांढरपट्टे, संकेत पांढरपट्टे, प्रशांत यादव, राहुल तांबवे, अमय कार्वेकर, श्री संत सेना महाराज नाभिक समाज व इचलकरंजी शहर नाभिक सेवा संघ सर्व समाज बांधव, त्याचबरोबर विश्वशांती मित्र मंडळ इचलकरंजीचे सर्व सदस्य, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व इचलकरंजी शहर व परिसर नाभिक सेवा संघाच्या वतीने गेले 20 ते 22 वर्ष झालं आपण नरवीर शिवा काशीदांची पुण्यतिथी साजरी करतोय. चालू वर्षी 365वी पुण्यतिथी या ठिकाणी आपण बलिदान दिन म्हणून पाळला जातो आणि ते आज मोटरसायकल रॅलीच्या निमित्ताने वेगवेगळ्या भागात ज्या पूजा होतात, आजची या ठिकाणी अर्जुन शिंदे यांनी नरवीर शिवा काशीदांची पूजा ठेवली. त्या कार्यक्रमासाठी आमचे नेते महादेवराव हळवणकर साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल महादेवराव हळवणकर साहेबांचं, सयाजी चव्हाण साहेब व आमच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी प्रथमतः अर्जुन शिंदेच्या वतीने स्वागत करतो. व अशाच पद्धतीने प्रत्येक वर्षी आपण जो उपक्रम राबवत असतोय त्याला चालू वर्षी जो प्रतिसाद मिळाला तो पण अतिशय चांगल्या पद्धतीने मिळाला, त्याबद्दल पण मी सर्व समाज बांधवांचं पण या ठिकाणी स्वागत करतो.